सकाळच्या कोवळ्या उन्हाची तिरीप खिडकीतून आत येत होती आणि लताबाईंच्या चेहऱ्यावरून हळूच सरकत होती. त्यांच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या म्हणजे आयुष्याच्या 50 वर्षांच्या भागीदारीच्या नोंदी होत्या. हातात गरम चहाचा कप घेऊन त्या हळूच अंगणात आल्या. पहाटेच्या गार वाऱ्याने अंगणातील पारिजातकाच्या फुलांचा सडा अधिकच ताजा वाटत होता. आजचा दिवस साधा नव्हता. आज त्यांच्या सुवर्ण महोत्सवी विवाहदिनाची सकाळ होती. त्यांच्या मनात किलबिलाट सुरू होता. 50 वर्षांपूर्वीची लाजरी लता आणि आजची संसार सांभाळणारी अनुभवाने समृद्ध लता, हा प्रवास किती सुंदर. त्यांनी आतल्या खोलीकडे पाहत प्रेमाने हाक मारली, अहो विलास, अजूनही वामकुक्षी सुरूच आहे की काय? आजचा दिवस तरी लवकर उठा. 50 वर्ष झाली, अजूनही मलाच हाक मारावी लागते. त्यांच्या आवाजात तक्रार नव्हती, तर एक गोड हक्क होता. पांढराशुभ्र कॉटनचा कुर्ता परिधान करून नाकावर चष्मा नीट करत विलासराव बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधानी हास्य होतं. अगं लता, काय करू? काल रात्रीपासून मनात इतके विचार घोळत आहेत की झोपच लागली नाही. आजचा दिवस हा केवळ एक दिवस नाही अगं, हे आपल्या दोघांच्या आयुष्याचं सार आहे. 50 वर्ष, आयुष्यभराचा भागीदारी करार पूर्ण झाला, तोही इतक्या गोडव्याने. लताबाईंच्या डोळ्यात हलके पाणी तरळले. हो, भागीदारी तर आहेच, पण तुमची तब्येतही महत्वाची आहे. साजरा करायचा म्हणजे तुमच्यासाठी डायबिटीज फ्री केकची ऑर्डर द्यावी लागेल. तुमचा तो गोडवा अजूनही कमी झालेला नाही. विलासरावांनी पुढे सरकत हळूच त्यांचा हात हातात घेतला. त्या हातावर अनेक वर्षांच्या कष्टांच्या खुणा होत्या. तू अजून तशीच आहेस. माझा गोडवा तर तूच आहेस. तुझ्या प्रेमानेच हे आयुष्य गोड झालं. नाहीतर आपण कुठले? साधी नोकरी, दोन वेळची भाकरी, पण तू कधी तक्रार केली नाहीस. तेवढ्यात दाराची बेल वाजली आणि त्या शांत वातावरणात उत्साहाची लाट आली. अमेय, त्यांचा एकुलता एक मुलगा, आत आला. हातात सुंदर टवटवीत फुलांचा गुच्छ आणि एका सोन्याची छोटी बॉक्स होती. आई बाबा, हॅपी 50वा अॅनिव्हर्सरी. त्याने आनंदाने वाकून दोघांच्या पायांना स्पर्श केला. अमेयचा तो नम्रपणा पाहून विलासराव आणि लताबाईंच्या डोळ्यांत प्रेम दाटून आलं. लताबाईंनी प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. देव तुला खूप आयुष्य देवो बाळा. तूच आमचा संसार आहेस, आमचं भविष्य आहेस. तुझं हे प्रेमच आमच्यासाठी सर्वात मोठी भेट आहे. आणि ही बघा, आम्ही पण आलो. सायली सून आणि आरुषी नात मागोमाग धावत आल्या. आरुषीने हातात मोठा केक धरला होता. आजोबा, आजी, आम्ही एक खूप मोठा सरप्राईज प्लॅन केला आहे, पण सध्या काही विचारू नका, ती खिदळत म्हणाली. अमेयच्या चेहऱ्यावर एक शांत खोल भाव होता. हो ना आई, बाबा, आज तुम्ही कसलेही प्रश्न विचारू नका. फक्त तयार व्हा. दुपारी आपण एका खास ठिकाणी जाणार आहोत, जिथे तुम्हाला खरी जीवन भेट मिळेल. विलासराव थोडे गोंधळले. कुठे? एवढं रहस्य कशासाठी अमेया?
अमेय हसला. तो क्षणभर थांबला आणि म्हणाला, रहस्य नाही बाबा, ही आठवण आहे. तुमच्या दोघांच्या निस्वार्थ प्रेमाची आणि भावनांची आठवण. विश्वास ठेवा, आजचा दिवस तुमच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा दिवस असेल. दुपार झाली. तिघे गाडीत बसले. सायली गाडी चालवत होती आणि संपूर्ण गाडीत जुन्या मराठी भावगीतांचा हळूवार आवाज घुमत होता. जुळून येती रेशीमगाठी, शपथ प्रेमाची. या गीतांनी वातावरणात एक वेगळीच नॉस्टॅल्जिया निर्माण केली होती. लताबाई मागच्या सीटवरून विलासरावांना बिलगून म्हणाल्या, अगदी आपल्या लग्नाच्या दिवसाची आठवण झाली हो. तुमचा तो पांढरा शर्ट, माझ्या साडीचा रंग. तो काळ किती सुंदर होता. तेव्हाचं प्रेम किती साधं होतं, पण टिकाऊ होतं. विलासरावांच्या डोळ्यांतही भूतकाळ तरळला. आणि तू किती लाजरी होतीस तेवढं मला आठवतंय. तुझं ते गालावरचं स्मित. लताबाई लगेच चपापल्या, अहो विलास, आरुषी ऐकतीये मागून. आरुषीने लगेच मान वळवून खिदळत उत्तर दिलं, आजोबा, आजी, तुम्ही तर एकदम फिल्मी आहात. पण तिच्या चेहऱ्यावर आजी आजोबांच्या त्या प्रेमाचं कौतुक दिसत होतं. अमेय मात्र काही बोलत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर शांत पण दृढ भाव होते. तो मागच्या आरशातून आईवडिलांकडे पाहत होता. त्यांच्या कष्टांचे दिवस, त्यांनी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून त्याला शिकवलेलं, समाजात माणूस म्हणून जगायला शिकवलेलं, हे सगळं त्याला आठवत होतं. गाडी शहराच्या गर्दीतून बाहेर पडून एका हिरव्यागार रस्त्यावर आली. दोन्ही बाजूंनी गर्द झाडी, थोडं दूरवर टेकड्या आणि शांत मनमोहक वातावरण होतं. रस्ता अगदी अनोळखी होता. विलासराव हळूच म्हणाले, अरे अमेया, आपण शहराच्या बाहेर का जातोय? इथे तर काही नाही दिसत. काय चाललंय हे? त्यांच्या आवाजात उत्सुकता आणि थोडासा संशय दोन्ही होते. अमेयने मागच्या सीटवर पाहत हसून उत्तर दिलं, बाबा, थोडं संयम ठेवा, फक्त 10 मिनिटं. पोहोचलो की तुम्हाला आयुष्यातला सर्वात मोठा अनुभव मिळेल. गाडी आणखी काही मिनिटे चालली आणि एका मोठ्या दिमाखदार इमारतीसमोर थांबली. इमारतीला लागून सुंदर बाग होती, फुलं आणि हिरवळ मन शांत करणारी होती. पण इमारतीच्या गेटवर लावलेले मोठे नाव वाचताच लताबाईंच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्यांच्या हातातला रुमाल खाली पडला. प्रेमनिवास वृद्धजन सेवा केंद्र. हे नाव पाहताच लताबाईंच्या मनात भीतीची एक थंड लहर पसरली. त्यांनी थरथरत्या आवाजात विचारलं, अमेया, हे काय आहे बाळा? तू आम्हाला इथे आणलंस? वृद्धाश्रम? त्यांच्या डोळ्यांत अश्रू जमा झाले. आम्ही तुझं ओझं झालो का रे? सांग मला, आम्ही कुठली चूक केली? विलासराव स्तब्ध झाले. त्यांचे ओठ थरथरले. त्यांनी केवळ अमेयकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांतला निशब्द प्रश्न अमेयच्या काळजाला भिडला.
बाळा, तू हे काय केलंस? हाच भाव त्यांच्या चेहऱ्यावर होता. गाडीतून उतरताच वृद्धाश्रमाच्या दरवाजाजवळ टाळ्यांचा आवाज ऐकू आला. फुलांचे हार, रंगीत फुगे आणि एक मोठा स्वागत फलक होता. देशमुख दाम्पत्यांच्या सुवर्ण लग्न महोत्सवाचे स्वागत. पण या आनंदी वातावरणाकडे लताबाईंचे लक्ष नव्हते. त्या फक्त अमेयच्या चेहऱ्याकडे पाहत होत्या. लताबाईंचे डोळे भरून आले. त्यांनी पुन्हा एकदा रडक्या आवाजात विचारलं, बाळा, खरं सांग, तू आम्हाला इथे ठेवणार आहेस का? तुला खरं सांगायचं असेल तर सांग, मला काही वाटणार नाही. अमेयचं हृदय द्रवलं. आईच्या डोळ्यांत आलेले अश्रू पाहणं त्याला असह्य झालं. तो आईसमोर गुडघे टेकून बसला आणि तिचा हात घट्ट धरून म्हणाला, आई, तुझ्या डोळ्यांत अश्रू पाहणं माझ्यासाठी पाप आहे. मी फक्त तुमच्यासाठी जगतो. तुम्ही माझं आयुष्य घडवलंत, तुम्ही मला माणुसकी शिकवली, तुम्ही समाजासाठी जगलात, तुम्ही कधी स्वतःसाठी काही मागितलं नाही आणि मी आज तुमच्या त्या विचारांचं स्मरण मंदिर उभारलं आहे. तो क्षणभर थांबला आणि त्याने हाताने त्या इमारतीच्या नावाकडे इशारा केला. आई, हे ठिकाण तुमच्यासाठी नाही. हे ठिकाण तुमच्यासारख्या महान माणसांसाठी आहे, ज्यांनी आयुष्यभर फक्त देणं हेच व्रत मानलं. तुमचं प्रेम, तुमचा त्याग, तुमचं आयुष्य हेच या इमारतीचं खरं फाउंडेशन आहे. हे प्रेमनिवास वृद्धजन सेवा केंद्र मी तुमच्या नावाने सुरू केलं आहे. हे केवळ माझं कर्तृत्व नाही, हे तुमचं आशीर्वाद आहे. लताबाई आश्चर्यचकित होऊन विस्मय भरल्या नजरेने अमेयकडे पाहत राहिल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा भीतीयुक्त रंग आता आनंदाच्या आश्चर्याने बदलला होता. म्हणजे हे सगळं आमच्या नावाने? हो आई. अमेयने हसत फलकाकडे बोट दाखवलं. तिथे लहान अक्षरांत नाव लिहिले होते, विलास लता देशमुख प्रेमनिवास वृद्धजन सेवा केंद्र. विलासराव काही क्षण स्तब्ध राहिले. त्यांच्या डोळ्यांत पहिल्यांदा अश्रू आले, पण ते दुःखाचे नव्हते, तर आत्मिक समाधानाचे आणि अभिमानाचे होते. बाळा, तू तर आमच्या स्वप्नालाच आकार दिलास. आम्ही आयुष्यभर सामाजिक ऋण फेडण्याचा प्रयत्न केला आणि तू त्या विचारांना कायमस्वरूपी अस्तित्व दिलंस. सभागृहात प्रवेश होताच टाळ्यांचा कडकडाट झाला. तिथे उपस्थित असलेले सर्व वृद्ध लोक, अमेयचे जुने मित्र आणि त्यांच्या संस्थेतील कर्मचारी उभे राहून स्वागत करत होते. स्टेजवर सुवर्णफीत कापण्यासाठी खास सोहळा सजला होता. वृद्धाश्रमाचे संचालक माईकवर आले. त्यांचे बोल ऐकून लताबाई आणि विलासराव अधिकच भारावले. आज आपण दोन देवासारख्या माणसांचा सन्मान करतोय, विलास आणि लता देशमुख. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात निस्वार्थ समाजसेवा केली, गरजू विद्यार्थ्यांना मदत केली आणि त्यांच्या मुलाने त्यांच्या याच आदर्शांचं एक जिवंत, श्वास घेणारं स्मारक उभारलं. अमेय स्टेजवर गेला. त्याच्या डोळ्यांत भावना दाटून आल्या होत्या. तो बोलू लागला. त्याचा आवाज भरून आला होता. आई, बाबा, तुम्ही मला शिकवलं देणं हेच खरं सुख आहे आणि माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे. आज मी तुमचं ते शिकवणं एका छोट्याशा रूपात प्रत्यक्षात आणलं आहे. या जगातील प्रत्येक ज्येष्ठ नागरिक तुमच्या प्रेमास पात्र आहे. हा वृद्धाश्रम तुमच्या नावे सुरू होत आहे. तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद आता या भिंतींमध्ये, या लोकांमध्ये कायमस्वरूपी राहतील.
लताबाईंनी पदराने डोळे पुसले. त्या उठल्या आणि त्यांनी अमेयला जवळ ओढून घेतले. त्या भरल्या आवाजात म्हणाल्या, बाळा, तू आम्हाला देवाने दिलेली सर्वात मोठी भेट दिलीस. आज मला वाटतंय की माझं आयुष्य खरंच पूर्ण झालं. यापेक्षा मोठं सुख जगात नाही. विलासराव उभे राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर एक तेजस्वी आनंद होता. आज मला अभिमान आहे की माझ्या मुलाने केवळ पैसे कमावून नाव मोठं केलं नाही, तर आमच्या विचारांनाही अमरत्व दिलं. आमच्या सुवर्ण महोत्सवाचा हा सर्वात मोठा आणि अमूल्य ठेवा आहे. सभागृहात टाळ्यांचा गडगडाट झाला. तिथे उपस्थित असलेले सर्व वृद्ध मंडळी डोळ्यांत पाणी आणून म्हणाली, असा मुलगा प्रत्येकाला मिळावा. या घरात आता प्रेम आणि सन्मानाची ऊब मिळेल. त्या दिवशी देशमुख कुटुंबाने वृद्धाश्रमातील प्रत्येक रहिवाशासोबत बसून जेवण केलं. लताबाईंनी अगदी आईच्या मायेने वृद्ध महिलांना मिठी मारली, त्यांच्याशी गप्पा मारल्या. एक वृद्ध आजी लताबाईंचा हात धरून म्हणाली, बाई, तुमचा मुलगा देव आहे. आम्हाला तुमच्या नावाने आसरा मिळाला. आता जगायची नवी आशा मिळाली. लताबाईंनी हसून उत्तर दिलं, आम्ही नाही ग, देवानेच हे केलं. माझा मुलगा फक्त त्याचं माध्यम आहे. तुम्ही सर्व आता आमचं कुटुंब आहात. सायली आणि आरुषीने स्टेजवर केक आणला. संपूर्ण हॉल गाणं गात होता, तुमच्या प्रेमानं जग उजळलं आहे. विलासराव आणि लताबाईंनी एकत्र येऊन केक कापला. त्या प्रत्येक तुकड्यामध्ये आत्मिक समाधानाचा गोडवा होता. रात्री उशिरा सगळे घरी परतताना गाडीत शांतता पसरली होती, पण ती शांतता थकव्याची नव्हती, तर एका गहन समाधानाची होती. गाडीच्या खिडकीतून चांदणं डोकावत होतं. लताबाई शांतपणे अमेयचा हात धरून बसल्या होत्या. त्या म्हणाल्या, बाळा, आम्हाला आज आत्मिक आनंद मिळाला. तू जे केलं आहेस ना, हेच आमचं खरं सुवर्णपदक आहे. आम्हाला काहीही नको आहे, फक्त तू सुखी राहा. विलासरावांनी मागच्या सीटवरून अमेयला जवळ घेतलं. त्यांच्या आवाजात एक विलक्षण कृतज्ञता होती. आपलं आयुष्य व्यर्थ गेलं नाही लता. आपण जे बी पेरलं त्याचं हे मोठं वडाचं झाड झालंय. आपल्या मुलानं आपल्याला परत आयुष्य दिलंय, समाधानाचं, सन्मानाचं आणि मूल्यांचं. गाडी शहराच्या रस्त्यावर हळूहळू चालली होती आणि बाहेर हलक्या पावसाचे थेंब पडले. जणू आकाशही त्यांच्यासोबत आनंदाश्रू ढाळत होतं आणि त्यांच्या सुवर्ण महोत्सवी प्रेमाच्या गाथेवर आनंदाची शिंपण करत होतं. प्रेमाचा खरा अर्थ म्हणजे देणं आणि देण्याने मिळणारा आत्मसंतोष आज विलासराव आणि लताबाईंनी भरभरून अनुभवला होता.